छानपैकी अशी फुगले केलेले आहे, मस्तपैकी ब्राउनिश अशी. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पौष्टिक असे हिरव्या मुगाचे आप्पे. आज तर खरं म्हणजे माझ्या मुलीनेच ही आयडिया सुचवली. ती काल मला म्हणाली सकाळी की मम्मा मला हिरव्या मुगाचे आप्पे बनवून दे ना. तर तुम्ही चल मग शूट पण होईल आणि तुला खायला पण मिळेल. तर मी आज सकाळी हिरवे मूग भिजत घालून, हिरवे मूग आणि तांदूळ भिजत घालून संध्याकाळी ती शाळेतून येते तर त्यामुळे तिला गरमागरम असे आप्पे बनवलेले आहेत आणि शूटही झालं आणि तिला खायलाही सुद्धा मिळेल. आणि सोबत हिरवीगार अशी खोबऱ्याची चटणीसुद्धा आहे. आणि तुम्ही बघू शकतात आप्पे छानपैकी असे फुगलेले आहेत, टम्म असे. तुम्हाला मी एक आप्पे दाखवते की छानपैकी असे शिजलेले आहेत, छान रंग आलेला आहे, मस्तच. एक कप अख्खे हिरवे मूग घेतलेले आणि पाव कप रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हे दोन्हीही मी सकाळी एकत्र भिजवून सात ते आठ तास भिजवलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे हिरवे मूग आणि तांदूळ घालायचे आहेत. तुमच्याकडे जो काही तांदूळ जेवणाला वापरत असाल त्याचाही वापर केला तरीही चालेल, किंवा अख्खे हिरवे मूग घेतलात नुसते तांदूळ न घेता त्याचे आप्पे बनवलात तरीही चालेल. दोन हिरव्या मिरच्या, एक बॅचला मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या बॅचला पण दोन हिरव्या मिरच्या घेतल्या घेतलेल्या आहेत. टोटल मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पाणी न घालताच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जाडसर असं वाटून घेतलेलं आहे पाणी न घालता. आता आपल्याला थोडंसं पाणी घालून अगदी इडलीसाठी आपण बॅटर बनवतो तसं आपल्याला एकदम बारीक वाटायचं नाही आहे, असं रवाळ असं पाहिजे, बारीकही नाही आहे, रवाळ असं वाटलं गेलेलं आहे. कढईमध्ये हे बॅटर काढून घेते. सेकंड बॅच सुद्धा ग्राइंड केलेले आहे, तीही आपण कढईमध्ये काढून घेऊया. हे वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण का जर आपण वीस मिनटं मुरवत ठेवलं हे बॅटर त्यामुळे आपले आप्पे कोरडे होत नाही. वीस मिनटं झालेले आहे. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. मोठा कांदा मध्यम आकाराचा कट केलेला आहे तो घालायचा आहे, मिक्स करून घेऊया.
खायचा सोडा घालायचा आहे, पण पूर्ण बॅटरमध्ये आपल्याला घालायचं नाही, ते तुम्हाला सांगते. तुम्हाला टम्म असे फुगलेले आप्पे हवे असतील तर एका बाउलमध्ये जितके आप्पे त्या साच्यामध्ये राहतील तेवढं आपण बॅटर घ्यायचं आहे. चिमूटभर, दोन चिमूटभर घ्यायचं आहे खायचा सोडा आणि लगेचच ॲक्टिव्ह करायचा. मी ऑलरेडी भिड्याचा आप्पे पात्र गरम केलेलं आहे. आता मी प्रत्येक साच्यामध्ये तेल घालत आहे. आता आपण लगेचच खायचा सोडा घातल्यामुळे आपल्याला जास्त वेळ घालवायचा नाही आणि प्रत्येक साच्यामध्ये आपलं मुगाचं बॅटर घालायचं आहे. तुम्ही ही टिप्स चुकवू नका. पूर्ण सारणा म्हणजे बॅटरमध्ये सोडा घालायचा नाही, थोडं थोडं घेऊन खायचा सोडा घालायचा, त्यामुळे आपले आप्पे पण छानपैकी फुगतील. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवर शिजवायचं आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकतात आप्पे साईडने सुटलेले आहेत, प्रत्येक आप्पे साईडने सुटलेले आहेत. आता आपल्याला पलटून घ्यायचे आहे. अगदी सहजच पलटून घेतलेले आहेत. खरपूस असे आप्पे सेकंड पण पलटून घेऊया. असे टम्म असे फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सगळेच आप्पे एकदम सहज निघालेले आहेत. हे बघा, व्यवस्थित झालेले आहेत आप्पे, एकदम खरपूस असे आप्पे झालेले आहेत. आपल्याला आता वरून तेल घालायचं नाही आहे, कारण का आपण ऑलरेडी तेल घातलेलं जेव्हा आपण बॅटर घालण्याच्या अगोदर, त्यामुळे गरज नाही आहे. जर तुम्ही तेल कमी घातलं असेल तर मग वरून तेल घाला. सुद्धा छानपैकी आप्पे फुगलेले आहेत, सहज निघत आहेत. आता दोन तीन मिनिटं खालची बाजू पण छानपैकी खरपूस भाजू दे. आता दोन तीन मिनिटांनी आता आपण चेक करूया. हे बघा, खालची बाजूही तुम्हाला दाखवते. हे बघा, छानपैकी अशी फुगली केलेली आहे, मस्तपैकी ब्राउनिश अशी मस्तपैकी असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम मस्त. एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, मस्तपैकी फुगलेले आहेत. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, त्याचे असे तुकडे केलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या, मूठभर अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाणी घालायचं आहे. चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. खोबऱ्याची चटणी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. मस्तपैकी अशी हिरवीगार अशी चटणी सर्व करून घेऊया. मी करवंटीमध्ये घेत आहे, शूट करत आहे त्यामुळे करवंट करवंटीचा मी वापर करत आहे. दिसायलाही सुंदर दिसतं. डिशमध्ये आप्पे ठेवलेले आहेत आणि वरून चटणीवर कोथिंबीर ठेवलेली आहे, कोथिंबीरचं पान. आप्पे दाखवते की छानपैकी असे शिजलेले आहेत, छान रंग आलेला आहे, मस्तच. डिश सर्व केलेली आहे. आप्पे छानपैकी टम्म फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकतात, एकदम हिरवेगार असे. आणि सोबत खोबऱ्याची चटणी सुद्धा सुद्धा आहे, हिरवीगार अशी. तर संपूर्ण व्हिडिओ बघा तरच सगळ्या गोष्टी समजतील. तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.